अभिजित असं काही बोलून गेलाय ज्यांनी खळबळ उडणारच आहे, कारण की खूप चर्चा असते बिग बॉस शो स्क्रिप्टेड असतो की नसतो, आधी गोष्टी ठरलेल्या असतात की नसतात. आणि आज आता अभिजित बोलून गेलाय की त्याच्या आणि संग्राममध्ये जेव्हा काही बोलणी चालू होती तेव्हा संग्राम बोलताना बोलून गेला की त्याचं 3 आठवड्याचं कॉन्ट्रॅक्ट आहे. याचा अर्थ काय? 3 आठवड्याचं कॉन्ट्रॅक्ट म्हणजे काय? याचा अर्थ असा असू शकतो की संग्रामला फक्त 3 आठवड्यासाठी ह्या शो मध्ये आणलेला आहे आणि 3 आठवड्यानंतर त्याचं एलिमिनेशन होणार आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, संग्राम येऊन 1 आठवडा झालेला आहे, तो वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून आलेला आहे आणि जर तो सांगतोय त्याचं कॉन्ट्रॅक्ट 3 आठवड्यांचा आहे तर तो अजून 2 आठवड्यांनी घराच्या बाहेर जाणार. तर चर्चेचा मुद्दा खरं तर हा आहे की हे असं खरंच असतं का? मी 2-3 मुद्दे सांगतेय ज्याच्यावरती तुम्ही विचार करा आणि मला कॉमेंट्समध्ये जरूर कळवा तुम्हाला काय वाटतं ते. पहिला मुद्दा हा आहे की खरंच कॉन्ट्रॅक्ट असतं का? दुसरा मुद्दा हा आहे की कॉन्टेस्टंट्सना जरी कॉन्ट्रॅक्ट असत असेल तरी कॉन्टेस्टंट्सना ह्याच्याबद्दल चर्चा करणं अलाउड असतं का? तिसरा मुद्दा हा आहे की अभिजित खरंच खरं बोलतोय का काडी टाकतोय? कारण आता गेम फारच रंगतदार झालेला आहे मित्रांनो. अगदी टॉप 10 कॉन्टेस्टंट्स आता घरात आहेत आणि त्याच्यामुळे प्रत्येक जण कुठली ना कुठली तरी शक्कल लढवत आपला गेम स्ट्रॉंग करणार, आपली पोझिशन स्ट्रॉंग करणार आणि त्यामुळे हे असे काही डावपेच होऊच शकतात. तर आता मी थोडंसं बोलणार आहे कॉन्ट्रॅक्ट बद्दल. तर कॉन्ट्रॅक्ट हो, कॉन्ट्रॅक्ट नक्कीच असतं आणि ह्याच्यात काहीच वावगं नाहीये, कारण की जसं आपण कुठेही नोकरी धरत असलो तरी सुद्धा त्या कंपनीमध्ये आणि आपल्यामध्ये एक प्रकारचं कॉन्ट्रॅक्ट असतं, म्हणजे काही कागदपत्र असतात ज्याच्यावरती अनेक गोष्टी नमूद केलेल्या असतात, त्याच्यावरती सह्या होतात आणि मग त्याचं कॉन्ट्रॅक्ट बनतं. तर त्याच्यामध्ये अशा गोष्टी क्लिअरली लिहिलेल्या असतात की काय हक्क आहेत, काय रेम्युनरेशन आहे, म्हणजे काय पगार आहे किंवा किती पैसे मिळणार आहेत आणि काय केलेलं अलाउड आहे, काय केलेलं अलाउड नाहीये, काय केल्यामुळे लीगल कारवाई होऊ शकते, हे सगळं त्याच्यात लिहिलेलं असतं. तर हे कॉन्ट्रॅक्ट असणं काहीच वावगं नाहीये. आणि कोणताही जो शो असतो त्याचा एक पॅटर्न असतो, तर त्या पॅटर्नच्या अनुषंगाने गोष्टी घडवाव्या लागतात. सगळं ओपन ठेवून एवढा मोठा शो रन होऊ शकत नाही. तर एक स्ट्रक्चर येण्याकरता, एक पॅटर्न येण्याकरता Contract हे असतंच आणि हे सगळीकडेच असतं ना. जसं मी म्हटलं तसं नोकऱ्यांमध्ये हे असतं. आपण जेव्हा नोकरी पकडतो तेव्हा मोठे मोठे फिल्म स्टार्स किंवा कोणी छोटे सुद्धा इनफॅक्ट जेव्हा सिनेमांमध्ये कामं करतात तेव्हा त्यांच्यात कॉन्ट्रॅक्ट झालेलं असतं. सो कॉन्ट्रॅक्ट असणं हे अगदी स्वाभाविक आहे आणि ते असलंच पाहिजे, कारण त्या कॉन्ट्रॅक्टच्या मदतीनेच किंवा त्या कॉन्ट्रॅक्टच्या बेसिसवरच आपले हक्क आणि आपला दायरा म्हणतात ना एक, तो डिफाईन होतो. आता चर्चेचा मुद्दा हा आहे की ह्या शोसाठी, बिग बॉसच्या शोसाठी कॉन्ट्रॅक्टमध्ये हे असं असतं का की कोण किती आठवडे घरी राहणार आहे? ह्याचा अर्थ असा आहे का की शो आधीपासूनच ठरलेला असतो की कोणत्या आठवड्यात कोणता कॉन्टेस्टंट घराच्या बाहेर जाणार आहे? तर ह्याचं अगदी उघड उघड उत्तर देता येणार नाही, कारण की ह्या गोष्टी खूप अँबिग्युअस असतात. म्हणजे ह्या गोष्टी कुठेही मोकळेपणाने ओपन केल्या जात नाहीत, त्याच्यावरती बंधनं असतात. पण कॉन्ट्रॅक्ट असणं आणि त्याच्या मागे हे थोडे डिसिजन्स प्री डिसाइडेड असणं हे स्वाभाविक आहे, कारण की हा खूप मोठ्या लेव्हलवरती शो केला जात असतो. तर असं मोटामोटी ठरत असतं की कोणताही सेलिब्रिटी जेव्हा बिग बॉसच्या घरात आणायचा असतो तेव्हा त्या सेलिब्रिटीमध्ये आणि बिग बॉस मेकर्समध्ये कॉन्ट्रॅक्ट होतं आणि त्याच्यात सगळं डिफाईन केलेलं असतं की त्यांना ह्या करता प्रत्येक आठवड्याला किती पैसे दिले जातील, काय केलं जाईल. तसंच काही कॉन्टेस्टंट्सना MWG sorry असतं. MWG म्हणजे काय? मिनिमम वीक गॅरंटी. ठीक आहे, तर मिनिमम वीक गॅरंटी असते. तर समजा 2 आठवड्याची असेल तर तो कॉन्टेस्टंट 2 आठवडे एलिमिनेट होणार नाही आणि 2 आठवड्यानंतर तो एलिमिनेट होऊ शकतो. जर का नॉमिनेट झाला तर तो एलिमिनेट होऊ शकतो. तर असंच काहीसं संग्रामचं असू शकेल, पण हे आपण आत्ता ठामपणे सांगू शकत नाही, कारण आपल्याला हे माहिती नाहीये की अभिजित मस्करी करतोय, गंमत करतोय का खरंच हा संवाद संग्राम आणि अभिजितच्या मध्ये झालेला आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट्समध्ये जरूर कळवा. पण ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे आणि ह्याच्यावरनं आपण हे समजू शकतो की कदाचित का बिग बॉस नी वोटिंग बंद केलं असेल जेव्हा निक्की पहिल्यांदा नॉमिनेट झालेली. वोटिंग बंद केलं, त्या वीकला कोणालाच एलिमिनेट केलं नाही, तर त्याच्या मागचं कारण कदाचित अशा प्रकारचे कॉन्ट्रॅक्ट्सही असू शकतो. मला तुम्ही कॉमेंट्समध्ये जरूर कळवा तुम्हाला काय वाटतं ते. एपिसोड नंतर मी पुन्हा लाईव्ह येईन. Bye bye.